हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे संडे, त्याच्यामुळे आम्ही निवांत उठले. जवळजवळ आता 11 वाजलेत तेव्हा आमची सगळी कामं झालेत. अजून वीरा नाही उठले कारण सुट्टी आहे, त्याच्यामुळे मग तिला झोपून दिलं मी. तर आता ती उठेल, त्याच्यापुढे तिचं आवरेन. आणि विहान गेल्या आईंकडे, कारण तो सॅटर्डे असल्यावर आईंकडे जातो. सकाळी लवकर उठून त्याला ना क्रिकेट खेळायला जायचं असतो, त्याच्यामुळे मग तो तिथे असतो. तर आता थोड्या वेळाने तो पण येईन. तर मी पटापट माझी सगळी कामं झाली, माझी देवपूजा झाली, परत त्याच्यानंतर आमच्या दोघांचा नाश्ता झाला. आणि मुलं असली ना घरात की खूप धावपळ होते. परत सकाळचं रुटीन आपलं खूप डिस्टर्ब होतं. आपण बोलतो सुट्टी सुट्टी सुट्टी, पण जेवढं त्यांचं स्कूल रुटीन चालू असतं आणि त्या टायमात जेवढं आपण नंतर निवांत होतो ना, तेवढं त्या टायमाचं ह्या टायमामध्ये आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. म्हणजे इतर वेळेस मी 11पर्यंत निवांत होते, आता 11 नंतर कामं सगळी सुरू होतात. मग संडे असल्यामुळे थोडंसं निवांत जेवलं जातं. 2, 2:30 कधी 3 पण वाजतात जेवेपर्यंत. आंघोळ वगैरे झाली आता आणि आता दूध बिस्किट खाते. तिला म्हटलं दुसरं काय देऊ का, तर बोलते नको मला दूध पाहिजे. मग दिलं तिला. आणि बिझी आहेत मॅडम. वीरा हाय काहीच कर सगळ्यांना.
बिझी आहे.
बिझी आहेस?
बर्गर खाईना.
असा बर्गर असतो का? बिस्किट येतो.
असंच बर्गर असतं.
ओके ओके, खा चल. ओके. वीराचं दूध पिऊन झाल्यानंतर ना मी वीराला दुसरं पण खायला दिलं. तर ते खाऊन झाल्यानंतर आता ती खेळत बसले एक बाजूला. विहान पण आता थोड्या वेळात येईल, कारण त्याचा कॉल आलेला मला की मम्मा मी इकडे येतोय जेवायला. आणि विहान, वीरा आणि मी आम्ही तिघंच आहोत आता जेवायला, कारण वीराचे पप्पा चाललेत खोपोलीला. त्यांचं ना डंपर घेतल्यापासून त्यांचं खूप काम वाढलं आहे, त्याच्यामुळे त्यांना सतत कुठं ना कुठं जायला लागतं. मला बोलले मी आल्यानंतर थोडंसं जेवीन, पण तुम्ही आता तुमच्यापुरतं करा आणि जेवून घ्या. तर मी पटकन आता ना सुकटीचाच रस्सा करणार आहे. तर सुकट वगैरे निवडून घेते, थोडी तयारी करून घेते. विहान आलाय घरना. विहान सुट्टी का आज? मस्त मजा चालले. खेळून आला असेल आता, जवळजवळ 12:30 वाजून गेले. आणि वीरा बसले इथं रुसून. आज लेट झाला बाबू जेवण करायला, पण सुकट करते आता. ओके, काय झालं तुला वीरा? ओय, तिला बाहेर पाठवत नाही. तिला बोलली संध्याकाळी जा खेळायला, आत्ता नको जाऊस. आणि सोफ्यावरचे कवर काढलेत धुवायला, हे सगळं क्लिनिंगसाठी काढलंय. पटकन आता मी रस्सा बनवते आणि एक वेळ मच्छी पण फ्राय करून घेते. पापलेट आहे आणि सुरमई आहे. विहान बसला इथे गिटार वाजवत.
गाइस थाईलैंड में मैंने एक चीज नोटिस करी, यहाँ पे ना मतलब शॉप्स वगैरह में सब बेचते हैं उस काम और यहाँ पे सिर्फ बर्तन को डालो ना सेफ्टी के ध्यान मैं डाल देता हूँ।
आणि सौरभ जोशी आवडतो विहानला, तो त्याचे व्लॉग्स बघत बसलाय.
विहानची थोडीशी हेल्प मला मच्छी तळायची, बोलतो मी ट्राय करतो मम्मा थोडं थोडं तुला हेल्प. आणि पटकन आता होऊन जाईल रस्सा भात. वीरा ना कच्चा पीठ नाही खायचं वीरा, कच्चा पीठ खायला आले मध्येच. थांब जरा होऊ दे आधी, थोडंसं तेल सोडायचं बाजूने. विहान nonveg चा हात नाही लावायचा तेलाला, आता जाऊ दे ते मी यूज कर. नको भाकरीची तू हेल्प नाही करत, तू खायचं काम करतेस ते.
मम्मी टाकू बाजूला इथं कोपऱ्यात हाय जागा.
काय? हां टाक इथं. एवढी खाणार आहोत का आपण?
हो मी खाईन 2-3. अजून एक टाकतो शेवटची तरी.
ओके मग तळ सगळी चल. अजून आहे मच्छी, ती बाजूला ठेवून दिले, कारण जास्त हात लावला गेला ना तर मच्छी मग काय काय वेळेस खराब होते. मला सेपरेट सेपरेट संध्याकाळची सेपरेट ठेवून दिले.
मम्मा मी तुझी भाकरीची हेल्प करेन.
हां भाकरीची हेल्प करेन, पीठ खायची हेल्प करतेस, पीठ खाते ही भाकरीचा.
मम्मा मला लाटा
हां
मम्मी थोडासा वांगा.
करायला ते ना.
काय काय फ्राय वांगा.
वांगा
हा खा, धुवून घ्या आधी वांगा.
टाक ना, टाक ना, टाक.
मी शेवटला वांगी टाकते त्याच्यामुळे आधीच नाही कट करून ठेवले.
लाटा दे ना लाटा आणि मम्मा मला लाटा दे, लाटा.
यांची किचनमधली गडबड चालू झाली. लाटे तिथं नाहीये वीरा.
माझे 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 लाटा करतो असं.
काय पहिले भाकरीचं पीठ इकडं हो दे, भाकरीचं पीठ मळून होऊ दे, मग तुला लाट्या देते. कुठं ठेवलंय मी मलाच आठवत नाही.
असंच तू वांगा.
हा गावठी येतो वांगा. सुकटीचा रस्सा करताना मी एकदम सोप्या पद्धतीने रश्श्याचं तयारी करते. म्हणजे आता पहिले तेल घेतलं, त्याच्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकल्या, नंतर एक कांदा घेतला, तो छान त्यात परतून घेतला आणि त्याच्यावर नंतर मालवणी मसाला यांनी मच्छीचा आणलाय तो आणि बेडकी मिरची म्हणजे आपलं मिरची पावडर असते ना काश्मीरी, ती टाकले आणि मग त्याच्यावर टोमॅटो टाकून बटाटा आणि वांगा टाकला. हे बघा असा छान कलर आलाय. आणि थोडा वेळ 5 मिनिटांना हे ह्याच्यात मी वरती झाकण ठेवून शिजवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर ही सुकट आहे ती टाकणार आहे आणि मीठ टाकणार आहे. अशा सिंपल पद्धतीने मी करते आणि खूप टेस्टी होतो हा रस्सा. ह्या दोघांना दिलेत वांग्याच्या चकत्या सॉस सोबत. वियांनीच फ्राय केले. कशा आले वियान? मला माझ्या एक बाजूला भाकरी होत आहेत, भात पण झालाय माझं आणि मच्छी पण फ्राय करून झाले बा.
झालं. अरे तेल झालं ते कर.
आणि वीराने बा भाकरी थापले ना, वीराची हेल्प आणि भाकरी अजून होत आहेत.
अजून एक दे, अजून एक दे. हे टाक ना मला, अजून एक करायचे मला.
नको, एक बस झाली बाळा,
अरे मला दोन बनवायचे आहेत मला दोन.
दोन बनवायचे आहेत. ओके ओके थांबा थोड्या वेळाने देते हा. जरा एक ब्रेक घे, थोडा खेळून ये जा. थांब मी देते, थांब थांब.
टोपी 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 टोपी.
वीराची अशी लुडबुड चालूच असते कामामध्ये माझ्या.
आता बनवेन ह्याला काढ ना मम्मा.
काढते थांब, ही झाल्यावर टाकते तुझी भाकरी. Okay, be a good girl.
Mamma त्याच्यावर टाक माझं.
हो, त्याच्यावरच टाकणार. Okay done.
दोन.
माझी वीरा गुड गर्ल आहे, मम्माला हेल्प करते हो ना. खालती नाही ठेवायचं पीठ, सारखं ओटा पुसत राहायला लागतं, कारण ना वीरा असं काय ना काही करतच असते.
ठीक आहे. ये देखो बंबू बता.
क्या वीरा, एखादा गाणं गा तू छान.
अगदी दिखाती ते देखो बंबू.
ए तुला हा बम बम बोले मस्ती में डोले.
बच्चे देखो.
वीरा ना आता टीव्हीवर एक डान्स करत होती, तो दाखवते वीरा तुम्हाला करून ना. छोटा बच्चा, ओके ओके कर कर.
आता कोण करेल इथं?
छोटा बच्चा समझ के हमसे ना समझाना रे,
नाही तो नाही. डुबी डुबी टप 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 टप.
डुबी डुबी डब डब डुबी
छोटा बच्चा डांस हमको नाचम डांस. अरे डुबी डुबी टप टप डुबी डुबी टप टप.
रे, डुबी डुबी डब डब जुबी डुबी डब डब, अकल का कच्चा समझ के हमको ना उलझाना रे, जुबी डुबी डब डब.
समजते हमको असं कोण करेल?
कर कर कर. भोली सूरज समझ के हमको ना उलझाना.
ड्यूड असा असा
ओके ओके कर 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 तुझ्या. जुबी डुबी डब डब ना दिन दिन ना ना दिन दिन ना नाच नचा देंगे, छोटा बच्चा समझ के हमको ना समझाना रे, जुबी डुबी डब डब.
असं कोण घाल त्याच्या आणि असा
ओके ओके कर कर कर, तुला पाहिजे ते कर.
आणि
ना दिन दिन ना ना दिन दिन ना नाच नचा देंगे, जुबी डुबी डब डब जुबी डुबी डब डब.
छोटा डुबी डुबी टप टप.
ये व्हेरी गुड, ये चलो व्हेरी नाईस बच्चा. आपलं जेवण रेडी आहे. हे बघा, भाकरी केल्यात गरमागरम, भात आहे, इथे आहे मच्छी, पापलेट आणि सुरमई फ्राय, आणि वीरासाठी ऑमलेट तळलं आहे. आणि हा आहे सुकटीचा रस्सा, गावरान सुकट असते ना तशी आहे ही सुकट, तिचा रस्सा. अंडी सेपरेट उकडली आणि ह्याच्यामध्ये टाकलीत मी आता. कलर बघू शकता किती छान आलाय. जेवून झोपायलाच आम्हाला जवळजवळ 4:30 वाजले आणि वीरा 5 वाजता झोपली, त्याच्यामुळे अजून झोपलेली आहे ती. 5:45 झालेत आता. थोड्या वेळाने तिला मी उठवेन आणि ती उठायच्या आधी ना थोडंसं घरातलं साफसफाई, झाडून वगैरे काय नाही काय आपला असतोच, कारण मुलं असतील ना घरात तर घरभर पसारा करून ठेवतात, तर थोडंसं ते करून घेते मी. मॅडम उठल्या, फ्रेश झाल्या आणि आता चालल्यात बाहेर. उठल्या 6:30 वाजता, आता चालले खालती खेळायला फ्रेंड्ससोबत. वीरा बाय.
खालती जाते का इथं खेळते पॅसेजमध्ये? वीरा तिच्या पप्पांसोबत राऊंड मारायला गेले तर पटकन मी चपात्या करून घेते आणि ते बहुतेक तरी चिकन आणतील मुलांना. आम्हाला रस्सा आहे दोघांना, मच्छी पण आहे, पण मुलांना चिकन आणतील, त्याच्यामुळे चिकनचं वाटण वगैरे काढून घेते. ती असली ना तर ती किचनमध्ये सारखी येत बसते. आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की ती किती वेळा मला त्रास द्यायला येत बसते. त्याच्यामुळे मग पटकन मी आता चपात्या करून घेते आणि ती आल्यानंतर परत विहान पण येईलच आता, त्याचा पण अभ्यास वगैरे सगळं घ्यायचं असतो. ये देखो अरन आया है. अरन हाय.
हाय.
झालंय का थोडाफार आधी?
हो. हो.
बघा व्यवस्थित द्यायचे टेस्ट.
हो.
Best of luck.
हो.
आता महाराज जेवणार आहेत, कारण बोलता आता मला भूक लागली मम्मा, अभ्यास झाल्या झाल्या लगेच मला जेवायला वाढ. तर मी पटकन एकीकडे त्यांचं पण चिकन आणलं, चिकन पण बनवून घेते, लगेच ह्याला वाढते, कारण दुपारी महाराज गेलेले रागामध्ये थोडंसं जेवून. तर वीराचं पण थोड्या वेळाने अभ्यास घ्यायचा, तिचं पण चेक करेन मी काय आहे बॅगमध्ये दिलं आहे का होमवर्क वगैरे. डेली रुटीन मी तुमच्यासोबत सगळं शेअर केलं आहे. आणि दुसरं म्हणजे वीराची मस्ती दिवसभर चालू असते, ते तुम्हाला सगळं बघायला भेटतं. आणि आम्हीसुद्धा ह्या व्लॉगमधनं ना तिचे छोटे छोटे मोमेंट सगळे आम्ही कॅप्चर करून ठेवतोय, जेणेकरून ती मोठी झाल्यावर तिला सगळं बघताना आनंद होईल. तर चला, असा होता आजचा व्लॉग. होपसो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या. आपण लवकर भेटूया पुढच्या channel. Bye bye.
bye bye, take care, bye.
मी चाललो.